सर्वात इझी उमेदवार शिंदे गटाचा तो हा जालन्याचा दाढीवाला बाबा आहे.
काय होणार आहे, त्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं गाळायला मी सज्ज आहे.
आणि मी गणपती पाण्यात डुबून ठेवलं बरं का, या बाबाला तिकीट भेटला पाहिजे म्हणून.
म्हणजे त्याला असं वाटतं की उमेदवारी मला मिळणार नाही.
याच अर्जुन खोतकरनं गाडलेला आहे त्याला. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांची आमदार कैलास गोरंट्याल यांच्या एकेरी उल्लेख करत टीका. आता तू तुझं डिपॉझिट वाचव खोतकर, त्याला कळून चुकेल काय होणार आहे ते. त्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं गाडायला मी सज्ज आहे खोतकर. त्याला पराभूत करण्याची काय गरज आहे, तो लोकांच्या मनातून उतरलाय. याचा दिवस दुपारी 2 वाजता सुरू होतो, संध्याकाळी 5 वाजता याला वेगळे वेध लागतात. खोतकर यांचा गोरंट्याल यांच्यावर हल्लाबोल. त्याच्या मनात अर्जुन खोतकरच्या नावाचा धाक आहे, त्याला यावेळेसही जनता गाडणार आहे. खोतकर यांचे आमदार गोरंट्याल यांचं नाव न घेता जोरदार टीका. अर्जुन खोतकरनं त्याला गाडलेला आहे असा एकेरी भाषेत उल्लेख करत शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर नाव न घेता हल्ला चढवलाय. आता तू तुझं डिपॉझिट वाचव असं म्हणत त्याला कळून चुकलंय काय होणार आहे ते. त्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं गाडायला मी सज्ज आहे असं खोतकर म्हणाले. त्याला पराभूत करण्याची काय गरज आहे, तो लोकांच्या मनातून उतरलाय असं सांगत खोतकर यांनी आज दिनांक 12 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधलाय. त्याचा दिवस दुपारी 2 वाजता सुरू होतो आणि संध्याकाळी 5 वाजता त्याला वेगळेच वेध लागतात असं म्हणत त्याच्या मनात अर्जुन खोतकरच्या नावाचा धाक आहे असं खोतकर म्हणाले. त्याला यावेळेस ही जनता गाडणार आहे असा एकेरी उल्लेख करत अर्जुन खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय.
हे बघा, जालन्यात काँग्रेसचा रनिंग आमदार म्हणून काँग्रेसला सुटणार, काँग्रेस इंदिरा काँग्रेसला. त्यात मी एक उमेदवार आणि 2-4 लोक उमेदवार आहे, पण माझा मेरिट आहे, मी रनिंग आमदार आहे आणि गावात काम केल्यामुळं मेरिटमध्ये मलाच भेटणार एक. दुसरीकडं माझ्या विरोधात शिंदे गटाच पण मागतोय, अजित पवार गटाचे पण मागतोय आणि भारतीय जनता पार्टीचे गटात मागतोय. या तीन गटापैकी सर्वात सोपा उमेदवार मला, सर्वात इझी उमेदवार शिंदे गटाचा तो हा जालन्याचा दाढीवाला बाबा आहे. आणि मी गणपती पाण्यात डुबून ठेवलं बरं का, या बाबाला तिकीट भेटला पाहिजे म्हणून. आणि ज्या दिवशी याला तिकीट भेटेल मी ते गणपती बाहेर करणार आणि सर्वात इझी उमेदवार मला त्यावेळेस दिया.
प्रतिस्पर्धी उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी आपल्याला आरोप केलेले आहे. दाढीवाल्या बाबाला तिकीट मिळावं यासाठी मी गणपती पाण्यात ठेवलेला आहे आणि जर तुम्हाला तिकीट मिळालं तर
त्याला त्याला आठवत नसेल तर त्याला सांगतो, याच अर्जुन खोतकरने त्याला गाडलेलं आहे. एकदा नाही, तुम्ही इतिहास काढून बघा त्याला कितीदा पाडलेलं आहे. आणि आता तुझे डिपॉझिट वाचव म्हणा.
ते म्हणत आहेत की जर तुम्ही उमेदवार म्हणून आलात तर माझ्यासाठी सगळ्यात सोपी आणि सरळ लढत असणार आहे.
हो, निश्चितपणे त्याला कळून चुकेल काय होणार आहे. त्याला पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं गाळायला मी सज्ज आहे.
भाऊ, यापूर्वी तुम्ही राज्यमंत्री पद म्हणून भूषवलेलं आहे, दोनदा तीनदा आमदार राहिलेले आहेत. काय वाटतं भविष्यात चित्र कसं असेल आणि कैलास गोरंट्याल यांना पराभूत करण्यासाठी तुम्ही कुठल्या प्रकारची रणनीती आखणार आहात?
त्याला पराभूत काय करायची गरज आहे? लोकांच्या मनातून तोच उतरलेला आहे.
कधीच नसतो, अमावस्या पौर्णिमेला असतो. लोकांच्या सार्वजनिक कार्यामध्ये कुठे दिसत पण नाही. आम्ही सातत्याने लोकांच्या टचमध्ये आहोत. आम्ही आमदार नसताना काही नसताना सुद्धा लोकांच्या सुखादुःखामध्ये सहभागी आहे. हा असतो कुठं? याचा दिवस दुपारी 2ला सुरू होतो, संध्याकाळी 5 वाजता वेगळे वेध लागतात त्याला. म्हणजे हा लोकात असतो कुठे? लोकात आम्ही आहेत, सुखादुःखामध्ये लोकांचे आम्ही आहेत, हा नाही लोकांच्या सुखादुःखामध्ये. त्यामुळे यावेळेस त्याला जनता धडा शिकवेल.
जर तुम्हाला निवडणुकीचा उमेदवारी मिळाली तर मी पाण्यात बुडवलेला गणपती जो आहे तो बाहेर काढेल असं देखील ते म्हणाले.
म्हणजे त्याला असं वाटतं की उमेदवारी मला मिळणार नाही, तर त्याच्या मनातला हा धाक आहे अर्जुन खोतकरचा. हा धाक सांगतो त्याला. त्याला माझ्या नावाचं भेदरं पान लागलं सध्या आणि त्याला निश्चितपणे यावेळेस गाडणार आहे, ही जनता त्याला वेळेस गाडणार.